लहानापासून पाण्याचे खूप हाल काढलेले आहे. तिथे पाणी नव्हतं, डोक्यावरून आम्ही मानकूर गावातून कधी स्टँडिस कॅम्पमधून अक्षरशः तिथे लोकं अशी पायाने हंडा उडवत होती. एवढं वर्ष आता पॉलिटिशियन दुसरं काय आहे, येतं नवीन कोण नेता आला की येतं थोडं दिवस पाणी किंवा वर्षभर राहिलं की निघून जातं, नवीन नेता आला की न नवीन लाईन, असंच आहे. पण लिगली लाईन कोणी दिली नाही ते आम्हाला. पाणी समिती आता वर्ष झाला आम्ही हे करतोय. शाकीरभाईंनी आम्हाला मदत केली, त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले. आम्हाला आमची लाईन ही भरून म्हणजे वर्षाच्या आधी आली असती, पण मानकूर गाववाल्यांनी जरा प्रॉब्लेम उचललं की आम्ही जिथे लाईन टाकायला जात होतो त्या लोक ऑब्जेक्शन उचलत होते की आमची ही आम्हा आमच्या गावासाठी लाईन आलेली आहे तर तुम्हाला देणार नाही. खूप आनंद वाटला की आम्हाला पाणी येईल आणि आमच्या हक्काचं पाणी येईल. केलं सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही जाऊन तिथे उभे आहोत, पाय दुखायला लागले पण आम्ही बोललो लाईन टाकल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. बी एम सीवाल्यांनी पण खूप आम्हाला हे केलं की गेलो तिथे, मानकूर गाववाले आले म्हणजे ओरडायला लागले की नाही टाकून द्यायचं. मग आम्ही बी एम सीवाल्यांना कंप्लेंट केली, ते साहेब आले, त्यांचं पण ऐकत नाही. मग मेन साहेब आले, मेन साहेब काय बोलले, मग त्या लोकांना ओरडायला लागेल, तुम्ही असं काय करता की तुम्हाला पाण्याची गरज आहे मग त्यांना नाही काय, ती पण माणसं आहेत ना, मग त्यांना पण पाण्याची गरज आहे, असे ते बोलले. आणि आमचं खूप सहकार्य केलं त्यांनी आणि त्यांच्यामुळे आम्हाला आज पाणी भेटलं.